तेजस्विनी फाउंडेशन तर्फे गोलेगावमध्ये किशोरवयीन मुलींसाठी मार्गदर्शन शिबिर, आत्मविश्वास, आरोग्य आणि ध्येयपूर्तीची दिली प्रेरणा. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तेजस्विनी फाउंडेशनच्या वतीने शिवाजी विद्यालय, गोलेगाव येथे किशोरवयीन मुलींसाठी मार्गदर्शन शिबिर उत्साहपूर्ण वातावरणात आयोजित करण्यात आले. समाजातील बदलत्या परिस्थितीत मुलींनी मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी तसेच शारीरिक बदलांशी जुळवून घेत संयम राखत योग्य दिशेने वाटचाल करावी, यावर कार्यक्रमात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शिबिरामध्ये वैशाली चव्हाण व ललिता पोळ यांनी मुलींना मानसिक आरोग्याचे महत्त्व, किशोरवयातील शारीरिक बदल आणि त्याविषयीची योग्य समज, ध्येय निश्चिती व त्याकडे सातत्यपूर्ण प्रयत्न, परिवाराचा अभिमान वाढवण्यासाठी घ्यावयाची जबाबदारी या सर्व विषयांवर प्रभावी, प्रेरणादायी आणि वास्तवदर्शी मार्गदर्शन केले. मार्गदर्शनादरम्यान मुलींमध्ये आत्मविश्वासाची नवीन ऊर्जा जागृत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे मुलींना संवादातून विचार मांडण्याची संधी देत त्यांच्या करिअरकडे सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक विशाल वाखारे सर व शिक्षिका सविता ठुबे मॅडम यांनी तेजस्विनी फाउंडेशनचे आभार मानत अशा उपक्रमांची सतत गरज असल्याचे सांगितले. या मार्गदर्शन शिबिरामुळे गोलेगावातील मुलींमध्ये नवी प्रेरणा आणि उज्ज्वल भविष्यासाठीची उर्मी निर्माण झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.